Good morning राजदादा. Like done. Thank you राजदादा, like केल्याबद्दल धन्यवाद. Good morning. नाही अजून. नमस्कार मयुरीताई. नमस्कार संदीप दादा. Like done. Thank you Sandeep दादा. राजू दादा हाय. <laughs> राजू दादा like done. Thank you Raju दादा. राजू दादा नुसते पळत पळत जाता तुम्ही. संदीप सर. राज दादा नमस्कार. चहा नाश्ता झाला का? Bye. Okay, bye bye. राजदादा, राजूदादा लगेच बाय बाय करतात बरं का. राजूदादा नमस्कार. चहा ताई, ताई चहा नाश्ता झाला का? नाही संदीप दादा. हो झाला संदीप दादा. हो का. नमस्कार दीदी. नमस्कार संदीप दादा. संदीप दादा नमस्कार. Shri Swami Samarth. Bye bye. <coughs> Okay, bye bye. Good morning ताई. Good morning. Okay, bye. हो का राजदादा, लगेच बाय बाय. बरं बरं. ते थांब थांब. उठ. नाही मग केक नाही म्हणून कुठे गेले मी? काय झालं राजदादा? Good morning, good morning दादा, गुड मॉर्निंग. <laughs> शुभ सकाळ सगळ्यांना. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटपट. लाईव्हला लाईक करा, तुमच्या ताईला सपोर्ट करा बरं का. थोड्या वेळाने तुमच्यासमोर येणारच आहे नंतरच्या वेळेस. तर <clears throat> लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आणि झालं का तुमचं चहा नाश्ता सगळ्यांचं सांगा नक्कीच कमेंट करून. कुठे होता इतके वेळ? कुठे इतके वेळ होते की इथंच इतके वेळ? <laughs> राजदादा बरं का, तुम्ही नव्हता आलात ना? हां हां, रात्री होते. बोला ना, तुमचं झालं का राजदादा चहा नाश्ता? किती वेळ झाला मेसेज करते मी, वाचलाय मेसेज. अजून सांगू का तुम्हाला मी टायमिंग लावलं असतं मी ह्याचं. 10 मिनटं झाले बरं का मी लाईव्ह चालू करून. तर राजूदादा कुठे गेले? राजूदादा मेसेज करा. राजूदादा लय पळायला लागला तुम्ही. राजूदादा मॅसेज करा आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज. उठायला वेळ झाला म्हणून चहा देत नाही काय? <laughs> हो का, बरं बरं. हो का.
किती वेळ लाईव्हवरती होतात कुणाच्या रात्री, म्हणून उठायला उशीर झाला तुम्हाला. समय एक हाती. तुझं झालं का? नाही, माझं तर नाही झालं चहा नाश्ता. बरं का? तर मग ते तुम्हाला अपेक्षाच्या लाईव्हला होतो. हो का? थोडं बोलायचं आहे तुला महत्त्वाचे. काय बोलायचं आहे महत्त्वाचं सांगा बरं. काय महत्त्वाचं आहे? काय म्हणताय महत्त्वाचं बोलायला? हाय, नमस्कार संतोष दादा, नमस्कार. शुभ सकाळ, शुभ सकाळ. खूप जण आहात लाईव्हवरती, प्लीज लाईव्हला लाईक डन करा. आयो BS4 दादा आलात का? दीदी शुभ सकाळ. शुभ सकाळ BS4 दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा पटापट. 8-9 मिनिटच बाकी राहिली आहे, तर पटपट लाईव्हला लाईक डन करा. चला बरं का. गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग संतोष दादा. गुड मॉर्निंग संतोष दादा. BS4 दादा, लाईव्हला लाईक डन करा. संतोष दादा, BS4 दादा, लाईव्हला लाईक डन करा. वॉच टाईमबद्दल आहे, लाईव्ह संपल्यावर कमेंट करतो, नीट वाच. हो हो, वाचते वाचते. तर BS4 दादा आणि संतोष दादा, लाईव्हला लाईक डन करा. अरे माझ्या भावानो, लाईव्हला लाईक डन करा रे. सकाळ सकाळ बोमटायला लावू नका मला. खूप खूप हसशील तू, हो का? बरोबर. काय झालं संतोष दादा, BS4 दादा, कुठे गेला तुम्ही? गायब झालात का? असं करू नका बाबा.
ऐकत नाही दोघे पण. BS4 दादा आणि संतोष दादा ऐकत नाही आहेत. लाईव्हला लाईक डन करा म्हटलं नाही करत. Good morning. Good morning my dear sister. Okay सीमाताई, good morning, good morning. हो का? म्हटलं एवढा मोठा मॅसेज कुणाचा आहे? Good morning my dear sister. तर बघितलं तर सीमा सिस्टर आहेत. हो का? नाश्ता काय आहे आज? अजून नाश्ता केला नाहीये. काय झालं? काय नाही संदीप दादा, कुठे गायब झालात तुम्ही? BS4 दादा लाईक डन. हो का? संतोष दादा गेले का पळून? <laughs> तुला आले चिडवायला. हो का? बरं बरं. संदीप दादा नमस्कार. <clears throat> बरं बरं, चिडवा चिडवा चिडवा. ए तू काय कागद खाऊ घालते का मला सकाळ सकाळ? माझी पोरगी मला सकाळ सकाळ कागद खाऊ घालते, कागद. सीमाताई, अरे VS4 दादा, सीमाताई लाईव्हला लाईक डन करा. ते संतोष दादा भागले भागले, गेले पळाले. संदीप दादा नमस्कार. मयुरीताई गेलेवर बाळू दादाच्या लाईव्ह फेक आली. कोणाची फेक आली सांगा पटकन. संदीप दादा, मयुरीताई तू गेलेवर बालू दादाच्या लाईव्हवर फेक आली. कोण फेक आली होती? सीमाताई नमस्कार. चहा नाश्ता झाला का? तर सीमाताई, BS4 दादाने केले लाईक डन. सीमाताई लाईक डन करा. 5 होते. कोण होते? <laughs> हो संदीप दादा झाला. आपण कसे आहात? माझ्या लाईव्हवर काल 5, 7, 8 जण आली होती फेक, माहिती आहे का? एकच कमेंट, एकच कमेंट, माहिती आहे का? म्हणून रामदास दादांना मी ब्ल्यू दिलेला. ओके, एकच कमेंट केले लाईक, आलं आलं लाईक. <laughs> अगं पिलू, तू मला सकाळ सकाळ काहीतरी नाश्ता करून घालायचं तर कागद खाऊ घालते. अशी माझी लेक आहे ना. काय केलं? नाश्ता झाला का सीमाताई, BS4 दादा? राजदादा मध्येच पळून जातात बघा. ओ राजदादा, कमेंट करा हो. हे असलं काय आपल्याला पटत नाही बघा, बरं का? राजदादा, सीमाताई, संदीप दादा आले, राजदादा गायब झाले. तर असं करू नका. पिलू हुशार आहे. हो, पिलू हुशार आहे. शेवटीला तुमचीच भाची आहे ना राजदादा, हुशारच असणार ना तुमच्यासारखी आळशी. हो झाला नाश्ता. तुमच्यासारखेच असणार ना आळशी. अक्षय कदम, विनय दादा, माऊली दादा, बाळू दादा, फेक ID. अय्यो आई शपथ, काय खरं नाही बाबा. अक्षय दादांची, विनय दादांची पण, राजदादा, विनय दादांची पण फेक ID. आई शपथ. विनय दादांची, बालू दादाची पण फेक ID. आई शपथ शपथ, काय खरं नाही बाबा.
काय खरं नाही, अवघड आहे बाबा ह्यांचं काय चाललंय. सीमाताई, राजदादा, संदीप दादा, बोला रे बाबांनो, असं करू नका. इथं मी वेड्यासारखी अशी मान वरती करून बसली, खाली बसले आणि मान अशी वरती केली. मान दुखू लागली माझी. तुम्हाला कसं कळत नाही? आणि मग सीमाताई म्हणतात मला बडबड करते आणि मला हाकलवून लावते माझ्या लाईव्हवरनं, अशा म्हणतात. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. माझी ही फेक ID आली तर योग्य साम <laughs> मिळवा. हो का? Bye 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 bye. बोला बोला. तब्येत कशी आहे? तब्येत आहे बरी आहे. सगळे गायब झाले कुठं काय माहिती. मी येते आणि गायब होतात. त्यांना फक्त चेहरा पाहिजे समोर, असं फ्लावर पाट नको आहे. संदीप दादा, राज दादा, सीमाताई, BS4 दादा, बरं का? त्या लोकांना फक्त चेहरा पाहिजे, only on face, only on face पाहिजे. फ्लावर पाट किंवा गणपती वगैरे काय नको, निसर्ग नको. माझी पहिले येऊन गेली आहे फेक ID. हो का? नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. रात्री कोणाच्या लाईव्हला गेला होतात का? हो, बालूदादाच्या लाईव्हला गेले होते. बालू माझी लाईव्ह संपली नाही का, नंतर बालूदादाच्या लाईव्हला गेले होते. 5 मिनटं होते थोडा वेळ, कारण की नेट संपला माझा. हो, देईन देईन नंतर. आता आता मी लाईव्ह बंद करणार आहे. संदीप दादा, ब्ल्यू द्या ताई मला. हो, नंतर देते. आता कोण नाही आला आपल्या इथं फेक ID? कोण? बालू दादा माझ्या लाईव्हवरती येतात बघा बालू दादा. ते त्यांच्या लाईव्हवर गेले होते. सीमाताई पळून जाता तुम्ही, हाय न बाय न करता पळून जाता बरं का. राजदादा ओळख नाही का? राजदादा, तुम्ही बाळूदादाला ओळखता, कारण की बाळूदादा येत असतात माझ्या लाईव्हला बरं का. सतत माझ्या लाईव्हला असतात ते. मराठमोळं गाणं, लाख मोलाचं सोनं. हा, हो का? हो का दादा? सीमाताई थांब, सीमाताई थांब, जाऊ नको, गेलीस तर बघ. संदीप दादा ओळखतो ना तुम्हाला? माझी मान दुखायला लागली रे हो. सगळ्यांनी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, सपोर्ट करा तुमच्या बहिणीला.
ब्लू का चालू केलं अचानक? अहो, रात्री बघितलं ना, किती जण आली होती. तुम्ही बघितलं का राजदादा? तुम्ही मध्येच गायब झाला होतात. 5-6 जण आली होती. यश एवढा मी हे झाली होती ना, एकाच आयडीने 5-6 जण आली होती. बापरे बापरे! काय एकच कमेंट घाण, एकच घाण कमेंट. ती ब्लॉक ब्लॉक केली की दुसरा आला, ती ब्लॉक केली की तिसरा आला, ती ब्लॉक, 7-8 जण आली होती बघा रात्री. रात्री लाईव्हला एका एक मागोमाग. मग म्हटलं ह्यांची टोळीच आली. मी महेश दादा बोलले, ह्यांची टोळीच आली बरं का. तर ते म्हणलं, महेश दादा, एकच आयडीने आलाय तो, एकच आयडीने कोण आहे तो माहिती आहे. व्हिडिओ बघितले मी सगळे. हो का? Thank you Sandeep दादा. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आज मी तर राहील. Okay okay. <laughs> बरं बरं. लय कमेंट येत होत्या घाण घाण, मला काय सुचत नव्हतं. मग तेवढ्यात रामदास दादा पण आले होते. मग मला आरतीताई आल्या. आरतीताई मला म्हणल्या, रामदास दादा चांगले आहेत बरं का, मी त्यांना ब्ल्यू देत असते आणि चांगला आहे स्वभाव वगैरे त्यांचा, म्हणून रामदास दादांना ब्ल्यू कर. तर मी ब्ल्यू केला महेश दादांना. महेश दादांना ब्ल्यू केला तर महेश दादा मला म्हणते, ताई तू चक्क मला ब्ल्यू दिला का? तर रामदास दादा म्हटलं, कुणाला हेट करू नको. महेश दादांना म्हटले. तर महेश दादा म्हणतात, मला नाही कळत. अहो, मला एक लाईव्हवर ब्ल्यू वाल्याने ब्लॉक केले आहे, आता काय सांगावं? मला भीती वाटते हो, म्हणून मी ब्ल्यू देत नाही कुणाला, कारण की चांगले चांगले लोक पण ब्लॉक होऊ शकतात. ताई, मला ब्लॉक का केलं कुणी? माऊली दादा, मी कुठं ब्लॉक केलं तुम्हाला? आणि ब्लॉकमधून काढता येत नाही मला माऊली दादा, माहिती आहे ना तुम्हाला. माऊली दादा, मला ब्लॉकमधून काढता पण येत नाही. कोणीतरी केला असेल हो मी ब्ल्यू दिल्यावर, म्हणून मी देत नाही ब्ल्यू कुणाला बरं का. चॅनलवाल्यालाही माहीत नाही. हो का? जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. राम राम मंडळी, कसे आहात? तर मस्त रॉयल दादा, रॉयल फौजी. तर रॉयल दादा, तुम्ही नाव चेंज केला का? म्हणजे फौजी नव्हता ना पुढे, काय माहिती. तर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी बरं का. भरपूर जण आहेत आणि लाईव्ह फक्त 7च आहेत, तर असं करू नका, लाईव्हला लाईक करा. फेकवाल्यांची ID check करत जा. हो, हाय ताई. गुड मॉर्निंग मयुरी ताई, गुड मॉर्निंग ताई. योगेश दादा हाय ताई. अरे योगेश दादा आलात का? हाय माऊली दादा. सीमाताई, तुम्हाला काय काय झालंय? मी एवढा वेळ बडबड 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 करते आणि तुम्ही नुसतं बसून आहात तिथेच. काय चाललंय तुमचं? हां, मी करणार हो का? नमस्कार करणार. बरं बरं, लाईक. ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सीमाताई नमस्कार, लाईक केलं ताई, धन्यवाद. राणा दादा नमस्कार. राणा दादा आलेत आपल्या लाईव्हवर पहिल्यांदाच बरं का. तर नमस्कार राणा दादा तुम्हाला पण. सिरियलमधून आलात का काय राणा दादा तुम्ही? लाईक केला आहे, thank you. मुद्दामहून मला त्याने तसे केले, गरज असेल तरच ब्लू देत जा. हो हो, म्हणून सांगते बाबा, मी ब्लू कुणाला देऊ शकत नाही. मी स्वतःहून हाईट करेन त्यांना, ब्लॉक करेन, हाईट करेन. ओके, ब्लॉक केलं तर ID बदलून कसे येतात मग? काय माहिती हो, दुसऱ्या IDने येतात रॉयल दादा. सीमाताई नमस्कार. रॉयल हे आपलं कोण म्हणत आहेत? राणा दादा म्हणत आहेत. माझा फ्लॉवर पॉट पडायला लागलाय, माहिती आहे का तुम्हाला? अजून काय? सीमाताई नमस्कार. अगं माझी आई बसून नाही ग. हो काय, मी आई होय. बरं बरं, असे होऊ शकतं का? हो, होऊ शकतं रॉयल दादा. ताई या जेवायला. हो का माऊली दादा? बापरे बापरे बापरे, एवढ्या लवकर जेवायला लागलात. या ताई चहा घ्यायला. ताई माऊली दादा, जेवायचं यायचं म्हटल्यावर तीन तीन माणसं आहेत बरं का. लाईव्हवर जाऊ शकता का? हो ना रॉयल दादा, चार चार पाच पाच ID असतात. ग पिलू पिलू बघा, पिलू जातो इथून. सीमाताई, मयुरीताई जेवायला या. डब्बा नाही धब्बा, गबस तू धब्बा वाली. अरे गब्बस की, दोघांनी पण काय हलवता मोबाईल. चहा झाला का ताई? हो, नाही नाही सिद्धेश दादा, अजून चहा नाही झाला, चहा घेते आता. संदीप दादा बोला ना, कुठून गेला तू? संदीप पिलू काय करत आहे? संभव पिलू काय करत आहे ताई? संभव पिलू खेळत आहे काय ताई? काय झालं राजदादा मध्ये? <clears throat> Ram दादा, हे राणा दादा, तुम्ही मराठीमध्ये कमेंट करता. सीमाताई, राणा दादा मराठीमध्ये कमेंट करा. ऑनली ऑन मराठी मस्त आहे राणा दादा. बाय ताई. ओके बाय संदीप दादा, काळजी घ्या. माऊली दादा लवकर जेवण करत आहात. पिल्लू हाय. राणा दादा नुसतं हसत लागलेत आणि मला काय बोलत नाही ते. माझी ओळख नाही आहे त्यांना, म्हणून मला बोलत नाही ते राणा दादा बरं का. तर संदीप दादा नमस्कार. आणि राणा दादा ऑनली ऑन मराठी कमेंट करा, ऑनली ऑन मराठी कमेंट करा. आता चहा मिळाला, चहा घेतो. हो का? बरं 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 बरं.
नाही मला. हो का? मराठी येत नाही मला, असं होणार नाही राणा दादा. तर मराठीमध्ये कमेंट करा बरं का. मी आहे कोकणची कन्या मयुरी. ओके, माझी ओळख करून देते तुम्हाला राणा दादा बरं का. ऑनली ऑन कोकणची कन्या मयुरी. तर only on Marathi comment. Okay. मला ब्लॉक केलंय ताई सानपणताईच्या सपनाताईच्या लाईव्हवर. हो का? ब्लॉकमधून काढता येतं, पण मला माहीत नाही अजून ब्लॉकमधून पण काढता येतं बरं का. राणा दादाला मराठीत येत नाही ताई. कोका कशी काय येत नाही? तुम्ही आहे कोकणची मैना. हो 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 सचिन. अरे बाळानो, किती जण तुम्ही आलात? एक पण लाईव्हला लाईक करत नाही आहेत माझ्या. अगं ताई, तुला येतं की इंग्लिश, मग टेन्शन का? नाही येत मला इंग्लिश बरं का. मराठीमध्ये कमेंट करा. राधा राजदादा हेल्प हेल्प. <laughs> सीमाताई सांग नाही मराठी हो का, म्हणून येत नाही हो काय? असं सांगू नका, हसतायत ते, का बसा तुम्ही. राणा दादा बरं का, तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा. ऑनली ऑन मराठी कमेंट करा. सीमाताई हेल्प कर. कशासाठी हेल्प कर? चहा नाश्ता झाला काम? नाही विनोद दादा, आता सगळ्या भावांकडे कोणाकडे झालं तिकडे जायचं चहा नाश्त्याला. बोला रॉयल दादा, काय हेल्प पाहिजे? राणा दादा, काय झालं आता हसायला? सीमाताई, अय्यो राणा दादा, मग काय येतं तुम्हाला? मराठी कमिटी येत नाही म्हटल्यावर माईकवर बोला, स्पीकरवर बोला. हॅलो हॅलो, मी राणा बोलतोय असं म्हणा. सपना ताईच्या लाईव्हवर जाऊन जरा सांगा सपना ताईची लाईव्ह. Okay okay. ताई, टायटल कसं पाहिजे माहीत आहे तुझं? चिपळूणची कन्या आवडलं असं असं टायटल तुला ताई. हो का? चिपळूणची कन्या नको, एवढा आपण जवळचा ॲड्रेस नाही द्यायचं संदीप दादा, माहिती आहे का? रॉयल रॉयल बोला, हेल्प पाहिजे. तर रॉयल दादा आहे ना, हेल्प करा, हेल्प करा. हे रॉयल दादा हेल्प पाहिजे. वरची आहे आपल्या वरचं का? आता ह्यांची काय मला येत होऊन मराठी पण माझं हो का?
अरे देवा, येतं तर मग मराठी करा हो. ऑन आहे, जेवण करतोय. हो हो, मी आहे, जेवण करतोय. बरं बरं माऊली दादा, मला पण जेवण द्या सकाळ सकाळ बरं का. कल्पनाताईच्या लाईव्हवर जाऊन. ओके, मी सांगतो जाऊन, पण मला ते चॅनल माहीत नाही, ते वरती आहे आपल्या लाईव्ह. ए मला नाव सांगा. कळत नाही रॉयल, नक्की काय बोलत आहात तुम्ही? अहो मी सांगू का त्यांना, कुणाच्या लाईव्हला तरी त्यांना ब्लॉक केलेला आहे सीमाताई, बरं का. तर तुम्ही त्यांना जाऊन सांगा की रॉयल दादांना तुमच्या लाईव्हवर ब्लॉक केलं आहे, तर ब्लॉकमधून काढा, बरं का. सपनाताईच्या लाईव्हवर होते, सपनाताईच्या लाईव्हवरती ब्लॉक केलेला आहे त्यांना, तर तुम्ही जाऊन सांगा त्यांचा निरोप. कल्पना कल्पनाताई, कल्पनाताई कोण हो? कल्पनाताई माझ्या लाईव्हवरती येत असते बरं का. मला जसं काही झालं तर मी पण सांगेन त्यांना. सना कल्पना का, ठीक आहे, मी बघतो. सीमाताई ये जेवायला. हां माऊली दादा, चक्क सीमाताईला बोलवलं का? बरं बरं. पुणेकर आहे हो का? हां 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 हां, ओके ओके. पुणेकर आहे कल्पनाताई. तर कल्पनाताई आहे ना, ती माझ्या लाईव्हला पण येते. ओके, मी तिला सांगेन आली तर, बरं का. कर जेवण दादा. मयुरीताई या जेवायला नंतर, मी बोलल्यानंतर का? ओके रॉयल दादा, आपण का ब्लॉक केलं हाय? असं कला आलं, असं कसं आता कसं आलं? राणा दादा हाय. आज स्पेशल काय आहे? विनोद दादा, अजून काय स्पेशल नाही. आज संडे, काय माहिती काय स्पेशल आहे. ओके, मी सांगतो जाऊन. चला आता आपण जाऊया का सगळ्यांनी? एवढे जण आहात तर 8 लाईक झाले आहेत. ऐको, 10 लाईक डन करून टाका रे दादानं माझ्या. 8 लाईक आहे, 10 लाईक डन करा प्लीज. कशी आहेस तू? मस्त आहे. रामदादा, तुम्ही कसे आहात सांगा. मी काहीच नाही के बोललो, दिलं होतं कुणाला, ब्ल्यू दिला होता कुणाला तरी, तर कुणाला तो पिणारे आला आणि बोलला याला ब्लॉक कर. हो का राणा, खोटं बोलतोस तू, तुझे नवीन तुझे नहीं छोडेंगे.
तर सांग बघा ना, लक्ष द्या ना माझ्याकडे सगळ्यांनी. तुम्ही 8 लाईक डन झाला आहे, तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, डन करा बरं का. 10 लाईक डन करून टाका. रॉयल भाऊ, जिथं किंमत नाही तिथं का जायचं, तरीही बोलले. बरोबर आहे ना, जिथं इज्जत नाही तिथं आम्ही जात नाही. असं असतं आमचं. राणा ओके. बाई, परत आलात का राणा दादा तुम्ही? असं नका ना करू बाबा. करा सर्वांनी. बघा ना सीमाताई, 8च लाईक झाले आहेत, तर 10 डन करा. भरपूर जण आहेत लाईव्हवर, कोणीच लाईक डन केला नाही आहे. तर प्लीज लाईव्हला लाईक डन करा, नाही तर चला लाईव्ह बंद करते. ओके, बाय बाय सगळ्यांना. बाय बाय करा सीमाताई, राणा दादा बरं का, संदीप दादा, रॉयल दादा, राज दादा, माऊली दादा, सिद्धेश दादा. चला सगळ्यांनी बाय बाय करा. माझ्या लाईव्हला लाईक कोण करत नाही. नमस्कार कोकणची कन्याताई, नमस्कार नमस्कार. कैलास दादा नमस्कार. सॉरी राणा दादा नमस्कार. बाय ताई, ओके बाय. फोन आला होता हो का? तर लाईव्हला लाईक कोण जास्त करत नाही आहेत बघा तुम्ही. एवढे आपले असून सुद्धा लाईव्हला लाईक करत नाहीत, किती अवघड आहे सांगा बरं. हां, आमची पण येथेच किंमत नाही, आमची पण इथे किंमत नाही, पण मी येतो इथे. हो का? काय पण सांगू नका राजदादा, सीमाताईंना माहीत आहे. सर्वांना बाय, आपला दिवस शुभ जावो. हो ना सीमाताई, बाय ताई. <clears throat> केलंय, लाईक केलं. ओके मयुरीताई, हाय मयुरीताई, हाय. तू तिथे मी हाय हाय. सीमाताई <clears throat> हाय सीमा. ओके राणा दादा बाय. BSP दादा बाय. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, जेवण करा. राणा दादा असं का बोलतोयस? तर चला सगळ्यांना बाय बाय. लाईक केले धन्यवाद. तू तिथे मी धन्यवाद. राजदादा असं का बोलतोयस? बघा ना, तू तिथे मी आहे. <clears throat> सीमाताई मजाक करतोय.
केलं लाईक. हो का? केलं का लाईक? बरं बरं, धन्यवाद राणा दादा. हाय, येस, ओके. राज दादा, बंद करते का? हो, बंद करते. लाईक करा, कमेंट करा. बंद करते. चला, बाय बाय. परत या नंतर सगळ्यांनी लाईव्हला. ओके, चला तर बाय बाय. बाय सगळ्यांना, बाय बाय बाय. ओके, सगळ्यांना बाय बाय. आज कमेंट वाच सर्व. तू तिथे मी टायटल बदलले का आपण? बाय ताई, bye bye. Okay, bye bye सर्वांना, बाय. चल.